श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्लॉग्समध्ये. थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असेल की हा व्लॉग्स कशाबद्दल आहे. तर बघा, आज आपलं यूट्यूबचं Silver Play Button येणार आहे. काल मला कॉल आला होता डी टी डी सीमधून की तुमचं यूट्यूबचं Silver Play Button आलेलं आहे आणि ते तुम्हाला उद्या भेटणार आहे, तुम्ही घरी थांबा, कुठेही जाऊ नका. तर मग म्हटलं चला आज यूट्यूबचं बटन येणार आहे तर आपण एक छान असा व्लॉगसुद्धा बनवायला हवा. तर बऱ्याच ताईंच्या कमेंटसुद्धा होत्या की ताई तुम्ही व्लॉगिंग पण करा, तुमचे व्लॉग्स पण छान असतात. तर म्हटलं चला आज एक कारण पण भेटलं व्लॉग्स बनवायला आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी माझ्या सिल्वर प्ले बटनचं सेलिब्रेशन कसं केलं ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमधून दिसणार आहे. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या सर्व कमेंट्स ज्या आहेत तर त्याची उत्तरंसुद्धा देणार आहेत. बऱ्याच जणांना माझ्याबद्दल काही गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, मी कुठे राहते किंवा माझा चॅनल मी कधी चालू केला होता, चॅनल कधी मॉनिटाईज झाला आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची एक कमेंट्स मला नेहमी असते की तुमचं यूट्यूबचं पेमेंट हे किती येतं. आता याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्लॉग्समध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर बघा आजचं सेलिब्रेशन हे मी कसं केलं ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमधून दाखवणार आहेत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईकसुद्धा नक्की करा. तर बघा आता सकाळी लवकर उठली होती, आंघोळ वगैरे झाली. आंघोळ झाल्यानंतरनं सगळ्यांचं एक महत्त्वाचं काम असतं ती म्हणजे देवपूजा. देवपूजा हे आपलं नेहमीचं काम आहे. ज्या प्रकारे आपल्या घरातला स्वयंपाक असेल किंवा इतर कामे आपल्याला नेहमी करावे लागतात, अगदीच त्याच प्रकारे देवपूजा हे एक नेहमीचं काम झालं, त्यामुळे ते सुद्धा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. काही घरातली छोटी मोठी कामं आवरून घेतली आणि नंतर देवपूजा करायला घेतली. आता देवपूजा करता करताच मी तुम्हाला माझ्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. तर माझं नाव हे सर्वांनाच माहीत आहे. तर माझं नाव प्रिया आहे आणि मी पुण्यामध्ये राहते. बऱ्याच जणांना माहिती करून घ्यायचं होतं की मी कुठे राहते. तर मी पुण्यामध्ये राहते. मी प्रॉपर सिन्नरची आहे, परंतु माझे मिस्टर I T engineer आहेत आणि ते कामानिमित्त पुण्यात राहतात, म्हणून मी सुद्धा नऊ वर्षापासून पुण्यामध्ये राहते. आणि आमचं स्वतःचं घर आहे पुण्यामध्ये. माझा पाच वर्षाचा मुलगा आहे मितांश आणि चॅनलचं नावसुद्धा Mitansh and mom vlogs आहे. तर मितांश हे माझ्या मुलाचं नाव आहे आणि म्हणूनच मी माझ्या चॅनलचं नाव त्याच्या नावावरून ठेवलं आणि हा चॅनल मी क्रिएट केला. आता हा चॅनल मी कधी चालू केला होता तर दोन हजार तेवीसमध्ये, म्हणजे फेब्रुवारीमध्ये मी हा चॅनल चालू केला होता दोन हजार तेवीसमध्ये.
चॅनल चालू केला तेव्हा मला कुठल्याही प्रकारची आयडिया नव्हती. व्हिडिओ कसे अपलोड करतात, थंबनेल कसे बनवतात, थंबनेल कसे टाकतात किंवा टॅग्स कसे देतात, या कुठल्याही गोष्टीचं मला ज्ञान नव्हतं. मी फक्त एक चॅनल क्रिएट केला आणि व्हिडिओ पोस्ट करायला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतरनं माझ्या व्हिडिओजला काहीतरी चार व्ह्यूज, पाच व्ह्यूज, वीस व्ह्यूज अशा येत होत्या. जास्त काही व्ह्यूज माझ्या व्हिडिओजला येत नव्हत्या. शॉर्ट पण टाकायची, शॉर्ट टाकल्यामुळे ते व्हायरल व्हायचे आणि त्यातूनच माझे सबस्क्रायबर जे आहेत ना ते जास्त वाढत गेली. तर चॅनल चालू केल्यानंतरनं सहा महिन्यानंतरनं माझा चॅनल मॉनिटाईज झाला. एक हजार सबस्क्रायबर हे माझे दोन अडीच महिन्यातच पूर्ण झाले होते. वॉच टाईम माझा बाकी होता. चार हजार वॉच टाईम लागतो चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी आणि एक हजार सबस्क्रायबर लागतात. तर सबस्क्रायबर माझे पूर्ण झाले होते दोन अडीच महिन्यामध्ये, परंतु वॉच टाईम माझा पूर्ण झाला नव्हता. तर सहा महिन्यानंतरनं माझा चार हजार वॉच टाईम पूर्ण झाला आणि यानंतरनं माझा चॅनल जो आहे तर तो मॉनिटाईज झाला. आता चॅनल मॉनिटाईजला मी अप्लाय केलं. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी नवीन होती, मला कुठल्याही प्रकारची माहिती नव्हती. यूट्यूबलाच मी काही व्हिडिओ सर्च वगैरे करून चॅनल जो आहे तर तो मॉनिटाईज केला. चॅनल मॉनिटाईज केल्यानंतरनं तरीही मला यूट्यूबचं पेमेंट हे येत नव्हतं, कारण जेव्हा आपण चॅनल मॉनिटाईज करतो तेव्हा तिथे टॅक्सचा एक फॉर्म देखील आपल्याला भरायचा असतो, परंतु तो टॅक्स फॉर्म मी भरला नव्हता. तर तीन महिने माझं पेमेंट आलं नाही चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतरनं. पण मला माझे डॉलर जे आहेत तर ते स्टुडिओमध्ये दिसत होते, म्हणजे यूट्यूबचं एक स्टुडिओ ॲप असतं, तर तिथे मला साडेसहाशे डॉलर माझे दिसत होते, परंतु मला पेमेंट येत नव्हतं. यानंतरनं पुन्हा मी थोडं यूट्यूबला सर्च केलं की माझं पेमेंट का येत नाही. त्यानंतरनं मला समजलं की मी माझा टॅक्स फॉर्म जो आहे तर तो भरलेला नाही आहे. मला यूट्यूबकडनं एक ईमेलसुद्धा आला होता की तुम्ही टॅक्स फॉर्म हा फिल करा तरच तुमचं पेमेंट तुम्हाला भेटेल. मग त्यानंतरनं मी तो टॅक्सचा फॉर्म भरला आणि त्याच महिन्यामध्ये माझं एकवीस तारखेला पेमेंट आलं होतं. आता बऱ्याच जणांना असं जाणून घ्यायचं होतं की तुमचं यूट्यूबचं पहिलं पेमेंट किती आलं, किंवा बरेच यूट्यूबर सांगत असतात की पहिलं पेमेंट जेव्हा येतं तेव्हा ते व्लॉग्स बनवतात, परंतु मी अजून एकदाही माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट किती आलं हे सांगितलेलं नाही आहे. आणि आज योगायोगाने बघा आपलं Silver Play Button आलं, तर मी तुम्हाला सांगत आहे की माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट किती आलं होतं. तर साडेसहाशे डॉलर जे आहेत तर ते आले होते माझे. आता यानंतर तुम्ही साडेसहाशे नुसार तुम्ही आपल्या इंडियन रुपीजमध्ये तुम्ही कन्व्हर्ट करून बघा की माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट हे किती आलं होतं. तर माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट जे आहेत ना ते एक आयफोन मी घेऊ शकते इतकं आलं होतं.
यूट्यूबला आपल्याला डायरेक्ट सांगता येत नाही की आपलं पेमेंट हे किती आलं होतं, म्हणून मी तुम्हाला एका वस्तूमध्ये सांगितलं की माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट जे आहे तर ते मी एक आयफोन घेऊ शकते इतकं आलं होतं. आणि जेव्हा माझं पहिलं पेमेंट आलं तेव्हा मला इतका आनंद झाला की माझ्या आयुष्यातली ती माझी पहिली कमाई होती. मी एज्युकेटेड आहे, माझं कम्प्युटर इंजिनिअरिंग झालेलं आहे, मी एक I T engineer आहे. पण प्रत्येकाची काहीतरी मजबुरी असते ना, अगदी माझीसुद्धा तीच होती. माझे सासू सासरे गावाकडे राहतात, माझे वडिलांचा बिझनेस आहे, माझे आईवडील बिझनेस करतात गावाकडे, त्यामुळे त्यांना कोणालाही माझ्या मुलाला सांभाळण्यासाठी इकडं येणं शक्य नव्हतं. त्यामुळे मी माझं एज्युकेशन साईडला ठेवून माझा सगळं जॉब सगळं काही साईडला ठेवून दिलं आणि मी माझ्या मुलाकडे लक्ष दिलं. माझ्या मुलासाठी मी सर्व काही सोडून दिलं. Mister already I T engineer आहेत, ते चांगल्या मोठ्या पोस्टला मोठ्या कंपनीमध्ये आहेत आणि त्यामुळे मग त्यांना जॉब सोडणं शक्य नव्हतं. म्हणून मी काहीही केलं नाही, मी फक्त माझ्या मुलाकडे लक्ष दिलं. माझे तीन वर्ष त्यातच गेले आणि यानंतरनं मला असं वाटायला लागलं की आपण इतका शिक्षणासाठी इतका पैसा खर्च केला, एवढं शिक्षण घेतलं, परंतु आपल्या शिक्षणाचा काहीच फायदा होत नाही आहे. म्हणून मग मी असंच ऑनलाईन सर्च करत होते की ऑनलाईन आपण कशा पद्धतीने पैसे कमावू शकतो. यानंतरनं यूट्यूबचं मला एक असंच ऑप्शन भेटलं, मग नंतर सर्च केलं, नंतर मला समजलं की यूट्यूबला जे व्हिडिओ पोस्ट करतात त्याचे पैसेसुद्धा मिळतात आणि म्हणून मग यानंतरनं मी हे चॅनल ओपन केलं होतं. यामध्ये मला कुणाचाही सपोर्ट नव्हता, इवन माझ्या मिस्टरांचासुद्धा मला या गोष्टीला सपोर्ट नव्हता. ते सुद्धा मला म्हणत होते की तू असं काही करू नको, यामध्ये कुठलेही पैसे वगैरे भेटत नाही. यावरून आमचे वादावादसुद्धा खूप व्हायचे, परंतु मी माझं जे टार्गेट आहे तर ते सोडलं नाही. शेवटी मी माझं स्वप्न जे आहेत ना ते पूर्ण करून दाखवलं. मला कुणाचाही सपोर्ट नव्हता, मी स्वतःच्या जीवावरती हे चॅनल जे आहेत ना ते चालवते आणि आज फक्त माझ्या कष्टामुळे आणि तुमच्या प्रेमामुळे, सपोर्टमुळे आज आपले एक लाख सबस्क्रायबर जे आहेत तर ते होऊन गेले आणि आपल्याला आज यूट्यूबचं सिल्वर प्ले बटन जे आहे तर ते मिळालेलं आहे आणि त्याचं आता सेलिब्रेशन जे आहे तर ते आपण करणार आहे. जेव्हा आपण एखादी गोष्ट करायला जातो ना तेव्हा लोकं आपल्याकडे बघून हसतात. अगदी माझ्याबद्दलसुद्धा तेच झालं होतं. जेव्हा मी नवीन चॅनल चालू केला तेव्हा माझा व्लॉगिंगचा चॅनल होता. मला व्लॉगिंग ही खूप आवडते, परंतु बघा माझ्या शेजारचे सोसायटीमधले जे लेडीज राहतात ना त्या मला नावं ठेवायच्या की काय व्लॉग्स बनवते, काय व्हिडिओज बनवते, काही पण पोस्ट करते किंवा मग काही पण व्हिडिओ टाकते, याने खरंच पैसे मिळतात का, किंवा मग चालू चालू कमेंट्स करायचे की तुला किती पैसे मिळतात, तुला किती पैसे भेटले, तर असे माझ्यावरती टॉन्ट पास करायचे आणि मला नावं ठेवायची. परंतु आता खरं सांगू का, आज मला स्वतःचा इतका अभिमान वाटतो की जे हसणारे होते ना त्यांच्या जीवावर मी आज काहीतरी करून दाखवलं आणि आज माझी महिन्याला एवढी कमाई येते की मी माझ्या स्वतःचं घर हे स्वतः चालवू शकते. माझ्या स्वतःच्या घरामध्ये लागणाऱ्या सगळ्या महिन्याचा खर्च, माझ्या मुलाची स्कूलची फी, त्याचबरोबर मी माझ्या पैशातून माझ्या मिस्टरांनासुद्धा सपोर्ट करते आणि याच गोष्टीचा मला खूप अभिमान वाटतो. एकेकाळी मी असं म्हणत होते की मी शिकले पण मला काहीच करता आलं नाही, परंतु बघा, माणसाचं शिक्षण हे कधीही वाया जात नाही, ते कुठेतरी कामी येतं. आणि म्हणूनच आज मी माझ्या शिक्षणामुळे एक चांगली यूट्यूबर बनले. सोबतच मी माझ्या मुलाला उत्तम एज्युकेशनसुद्धा देत आहे. माझा पाच वर्षाचा मुलगा हा स्कूलमध्ये खूप हुशार आहे आणि खूप ॲक्टिव्ह आहे, याचा मला खूप अभिमान आहे. आणि मुलांपेक्षा मोठी कोणती गोष्ट ही आपली असू शकत नाही. जेव्हा मुलांची प्रगती होते तेव्हा आईवडिलांना आनंद हा होतोच. आणि जे माझ्यावरती हसणारे होते, मला नावं ठेवणारी होती, ती अजून तिथेच आहे, परंतु ते हसल्यामुळे मला आज पुढे जाता आलं. माझ्या आयुष्यामध्ये मला काहीतरी करता आले आणि मी स्वतःला काहीतरी सिद्ध केलं. प्रत्येक वेळी आपल्याला एखादी गोष्ट घ्यायची असेल तर आपल्या नवऱ्यापुढे किंवा घरातल्या इतर माणसांपुढे हात पसरावा लागतात, परंतु जर आपण स्वतःच्या हिमतीवरती स्वतःच्या कष्टाने जर एक रुपया जर कमवला ना, त्याचा अभिमान हा खूप असतो. लाख रुपयापेक्षा पाच रुपये जरी आपण कमवले ना, त्याचा अभिमान हा खूप असतो. आणि घरामध्ये आपली एक प्रतिष्ठा आपण जी म्हणतो ना, मान सन्मान, तो सुद्धा खूप वाढतो. म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीने आपलं घर, मुलं सांभाळून छोटा मोठा व्यवसाय हा करायला हवा. मग तुम्ही यूट्यूबरच बना असं नाही, तुम्ही घरी मसाले बनवू शकतात किंवा इतर काही रिसेलिंग करू शकतात. घरी इतर लोणचं, पापड जे आहेत तर ते सुद्धा तुम्ही बनवून विकू शकतात. स्वतःचं असं काहीतरी करा ना की आपल्याला स्वतःलाच स्वतःचा अभिमान वाटायला हवा. तर तुम्हीसुद्धा नक्की तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी नवीन सुरुवात करा. जेव्हा आपण काहीतरी नवीन करतो ना, त्याचं फळसुद्धा आपल्यालाच मिळतं. म्हणून तुम्हीसुद्धा नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला काही क्वेरी असेल, काही प्रश्न असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट्स करू शकता, मला विचारू शकता. माझा बिझनेस I D आहे, ईमेल I D, तिथेसुद्धा तुम्ही मला ईमेल करू शकतात. मी नक्कीच तुम्हाला पुरेपूर सपोर्ट करण्याचा प्रयत्न करेल, कारण तुम्ही एक माझी फॅमिली आहेत आणि तुम्ही आणि मी काही वेगळे नाही, आपण सर्व एकच आहे. मी सुद्धा अगदी गावाकडची मुलगी आहे, फक्त सिटीमध्ये राहते एवढेच, परंतु तुमचं आणि माझं जीवन जे आहे ना ते अगदी सारखंच आहे, यामध्ये कुठलाही वेगळेपणा नाही आहे. त्यामुळे बघा, प्रत्येक स्त्रीने आपल्या पायावरती नक्की उभं राहायला हवं आणि स्वतःला सिद्ध करायला हवं. आणि जे आपल्याला नावं ठेवतात, जे आपल्यावरती जळतात, त्यांना तर काहीतरी नक्की सिद्ध करून दाखवायला पाहिजे. तर अशा पद्धतीने माझी ही यूट्यूबची जर्नी होती जी मी तुमच्यासोबत शेअर केली, कारण तुम्ही माझी फॅमिली आहात आणि तुम्हाला माझ्याबद्दल हे सर्व माहीत असणं हे खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला हा माझा हा छोटासा व्लॉग आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
चला तर मग भेटू असंच पुढल्या एका न्यू व्लॉग्समध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.